आमदार विनोद निकोले आणि सुनील भुसारा यांच्या नेतृत्वाखाली चारोटी येथे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सत्तावीसपेक्षा अधिक संघटनांनी रास्ता रोको केला होता. हा रास्ता रोको जिल्हा प्रशासनाला निवेदन दिल्यानंतर तब्बल दीड तासानंतर मागे घेण्यात आला. यामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर दोन तासापेक्षा अधिक वाहतुकीमध्ये अडकलेल्या प्रवाशांनी सुटकेचा श्वास घेतला. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील दोन्ही वाहिन्यांची वाहतूक मात्र धीम्या गतीने सुरू झाली होती. खरं म्हणजे हे आंदोलन शांततेत पार पडले होते. या आंदोलनात हजारो आदिवासी बांधव उपस्थित राहिले होते. खरं म्हणजे हे आंदोलन पेसा भरतीसह विविध मागण्यांसाठी करण्यात आले होते.
जाणारा जो बायपास आहे, त्या ठिकाणी उभे असलेल्या सर्व समाज बांधवांना माझी नम्र विनंती आहे.